म्हसवड पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीच्या सोलापूर जिल्ह्यातून आवळल्या मुसक्या. म्हसवड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्यातील म्हसवड पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यातून तीन दुचाकी चोरांना अटक करत त्यांच्याकडून एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी दिली. म्हसवड शहरातून व परिसरातून दुचाकी चोरी होण्याचं प्रमाण वाढत होतं. त्यानुसार पोलीस ठाण्यात तक्रार नोंद होत्या. पोलिसांनी अनेक ठिकाणी शोध घेण्याचा प्रयत्नही केला, मात्र त्यांना त्या प्रमाणात यश येत नव्हतं. दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपींचा ठाव ठिकाणा मिळताच पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, dahiwadi उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सखाराम बिराजदार यांनी पथकासह सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, अकलूजव, इंदापूर, बावडा येथे जाऊन आरोपी राहुल वामन शिताप कोळी, राहणार कचरेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा कोल्हापूर, अजय उर्फ पद्मा प्रकाश खरात, राहणार कचरेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर व आकाश बाळू थोरात, राहणार चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, सध्या राहणार कोंडबावी, तालुका माळशिरस, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन आरोपीकडे अधिक तपास केला असता त्यांनी संगनमताने म्हसवड गावच्या हद्दीतील दोन मोटारसायकल व पिलीव तालुका माळशिरस गावच्या हद्दीतील एक मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. आरोपी यांनी चोरी केलेल्या तीन मोटारसायकली एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. म्हसवड पोलिसांना गोपनीय माहितीद्वारे मिळालेल्या माहितीनुसार म्हसवड शहरातील चोरी झालेल्या दुचाकी चोर सोलापूर जिल्ह्यात असल्याची माहिती मिळताच चौकशी केल्यानंतर माळशिरस, अकलूज आणि पिल्लू या ठिकाणी ही त्यांनी अन्य ठिकाणच्या मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली. या कामगिरीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व अंमलदार शहाजी वाघमारे, शिवाजी जाधव, अमर नारनवर, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे व धीरज कवडे सहभागी झाले होते. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.